आपला ना रथसप्तमी आणि सव्वीस जानेवारीचा एकच व्हिडिओ केलेला आहे आणि तो अपलोड झालेला आहे. आणि त्यानंतरचा हा व्हिडिओ नेहमीचंच माझं जे काही रुटीन असतं ते थोडंफार शेअर केलं. आणि काय मजा मस्ती अशी थोडीफार प्रत्येकाच्याच घरात असते, तर ती थोडीफार जी मस मजा मस्ती झालेली आहे ती शेअर केलेली आहे. तर सकाळची साफसफाई स्वच्छता झाल्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेतली, उंबऱ्यावर रांगोळी काढली, तुळशीचं पूजन करून घेतलं, उंबरठा पूजन करून घेतलं, देवपूजा झाली आणि नाश्ताही झाला. आमचा झालेला आहे नाश्ता. मिस्टर घ्यायचे होते नाश्ता, त्यामुळे मिस्टरांना आत्ता नाश्ता दिला. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बाकी सगळी कामं उरकलीत आणि आता जेवण करायचं आहे फक्त. आता आज मसुरीची उसळ करते, त्यामुळे कुकर आधी लावून घेते. फक्त भात करायचा असलं कसं नंतर करते, पण आता उसळ करायची असल्यामुळे आधी म्हटलं कुकर लावून घ्यावा, म्हणजे मग तोपर्यंत कसं मसूर वगैरे शिजून निघेल आणि मग फोडणी वगैरे टाकता येईल. गजरा घातलेला दिसत असेल केसामध्ये, तर देवीला काल घातलेला होता ना तोच घातला. पूर्वी बघा आपली आई वगैरे कसं करायची, मार्गशीर्ष महिन्यात वगैरे ते देवीला वेणी वगैरे घातली असेल, दुसऱ्या दिवशी ती ती वेणी वगैरे घालायची बघा. तर ती घातलेली होती काल वेणी मी, म्हणजे देवीला घातलेली होती, तीच मग आशीर्वाद म्हणून घालत असते, तर ते म्हणून म्हटलं आपण पण घालावी. वेळेला आपण वेणी घालतो ना तेव्हा कसं होतं, आपण पिन वगैरे लावून घालतो, ती गजरा असेल किंवा फूल असेल तर काही वेळेला पडतं. पण हे आता की नाही गडबडीत म्हणजे पूजा झाल्यावर लगेच घातलं ना मी वेणी ती, तर त्याला पिनवर लावली तशीच अडकवली, तर ती ना दुपारपर्यंत तशीच होती केसात माझ्या. आपण कार्यक्रम वगैरे असला म्हणजे प्रोग्राम एखादा असला त्यामुळे बघा पिन वगैरे अगदी व्यवस्थित हे करून जातो किंवा तिथे काही जास्त हे करायचं असतं. तर काम करताना कसं आपण बघत बसत नाही इकडे तिकडे, कुठे मान खाली कर कुठे काय कर असं असतं, तरी सुद्धा ती ना पडली नाही कुठे. कुकर लावून झाला आणि आता पीठ मळून घेते. आणि इकडे तिकडे बोलताना दिसत असेल तर हर्षदा आणि मिस्टर दोघं पण आहेत, त्यांची इकडे तिकडे चालू आहे ना, त्यामुळे माझं त्यांच्याशी बोलणं चालू आहे.
काय बाई?
काय नवराच विचारतो काय आणणार, तर काय सांगावं, साडी सांगावी का दागिना सांगावा?
चला.
सोनं जरासं कमी झाली ना, काय आणणार?
काय करणार?
नवरा विचारलं काय आणू आणि आणणार काय टाक. तर थोडीफार अशी मजा मस्ती चालू असते आणि अशी प्रत्येकाच्याच घरात असते आणि असावी पण. खरोखर मी सोनं घेणार नव्हते, पण मजा मस्ती अशी असावी. ते पण बघा चालूच आहे ते.
ए चमी म चमी सपरी पाहिजे. चमी सपरी हिजे पा.
पाहिजे पाहिजे. चची भाषा येत असेल काही जणांना, तर मी बोलत म्हणजे पूर्ण मला इतकी येते पण थोडीफार येते. तर माझी मुलगी बोलते तर ती म्हणते चम्मी म चम्मी म काय म्हटलीस काय, चम्मी म च चमिक सपरी च पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजे पूर्ण व्यवस्थित हे आहे तसं बोललेली आहे.
जे पा असं म्हणा पाहिजे होतं तुम्ही.
चकठी चकठी.
हां.
चकठी.
काय?
चकठी चहे आ.
चकटी. हां, तिचा शब्दकोश वेगळाच एकदम आहे, त्यामुळे माझ्या
चकठी. अगं चकठी चहे आ. ठीक आहे.
चकटी मग काय? चकठी ग, चकठी.
चकठी चहे आ.
हां, चकठी असं चकटी ग काय ते येते बाबा.
कढी करणार आहेस?
हे वेगळंच, हे वेगळंच गणित. असे नग भरलेले आहेत माझ्याकडं, तीन प्रकारचे तीन नग आहेत. तर इथे थोडंसं सांगते, चची भाषा चालू होती ना, तर मी म्हणत होते मला थोडी येते भाषा, म्हणजे थोडीशी येते बोलायला. तर इथे मी काय म्हटलेलं, चला मग चढी थो चते. मी काय म्हणत होते, मला थोडी थोडी येते भाषा असं सांगायचं होतं मला. तर मिस्टरांनी ऐकलं तर त्यांना वाटलं मी कढी करते, थोडी म्हटलं त्यांना वाटलं कढी करते. छोटी छोटी वाक्य असली ना तर करता येतात, बोलता येतात, पण जरा मोठी मोठी वाक्य किंवा एकसारखं असं नाही मला पण बोलता येत. तर इथे ना आमटी फोडणी टाकते मी. तर वरण्या वांग्याची आमटी करणार आहे. आणि आमटी होईपर्यंत कसं होईल, कुकर थोडंसं म्हणजे कोमट होईल, मसूर व्यवस्थित शिजलेली असेल आणि भात पण व्यवस्थित होईल. वरणे कसे ओले असला की वांग्या वरण्याची आमटी करायला म्हणजे ती चवीला पण लागते. आणि या दिवसात आणि पावसात वगैरे कसं होतं आपल्याकडे ते म्हणजे सुके वरणे असतात ते असतात, मग ते भिजत वगैरे घालून आपण मोडं काढून त्याची करतो आमटी, पण त्याच्यावर वांगं हे नाही वाटत. तर असे ओले असतात ना, वरणे म्हणतात, काही जण पावटा म्हणतात, ओले असताना त्याच्यावर वांगं घातलं की ते छान होते आमटी. आता ही वांग्या वरण्याची आमटी करते ना तर अगदी सिंपल पद्धतीने करते, कसलाही मसाला वगैरे किंवा खोबरं वगैरे असं काही नाही, फक्त तेल, कांदा, लसूण आणि त्यामध्ये वरणे भाजले, वांगी चिरून टाकली, थोडीशीच आमटी केली कारण संध्याकाळला वरण करायचं आहे, त्यामुळे आमटी थोडीशीच केली, भाजी पण थोडीशीच करणार आहे. आणि वांगं टाकल्यावर लगेच कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे ना ती टाकली. पाणी गरम करायला ठेवलेलंच तिकडे होतं, ते पाणी ओतलं आणि मीठ घातलं. हळद घालायची अजून, नंतर हळद घालते, भाजीला लागणारच आहे हळद, कारण मसाल्याचा डबाच काढला नव्हता, बाकीचं काही टाकलंच नव्हतं त्याला मी. फक्त व्यवस्थित अगदी छानपैकी उकळू द्यायची, छान होते आमटी, बाकी काही न घालता. आता हे तयारी चालू आहे ना ती उसळ करायची आहे, मसुरीची उसळ. तर त्याला मात्र मग टोमॅटो वगैरे, कारण मग एक जर सिंपल असेल ना तर एखाद्या ह्याला मसाला बाकीचा काय वापरला नाही, फक्त यात टोमॅटो, मिरची आणि आलं एवढंच वाढवलेलं आहे. बाकी मसाले वगैरे म्हणजे गरम मसाला म्हणा, जिरेपूड, धणेपूड, बाकी काही नाही टाकायला. तर यात पण कांदा, तेल घालून जिरे मोहरीची फोडणी दिली, तर तिथे दिली नव्हती मी जिरे मोहरीची फोडणी. आणि मग कांदा, टोमॅटो, मिरची हे सगळं घालून परतलं, जरा जास्त वेळ परतलं म्हणजे टोमॅटो कसं व्यवस्थित त्यात हे होतं ना तेलामध्ये. आणि आलं मात्र नंतर घालते, कारण काय होतं आलं ना जरासं बघा पातेल्याला लागल्यासारखं होतं, पेस्ट असू देत किंवा आलं असू देत.
लसूण मात्र चिरून टाकलेला होता, आलं म्हणून मग वरूनच घालणार आहे मी, आल्यानंतर किसून घालेन. आता हळद पण टाकून घेतली आमटीमध्ये, कारण आमटीमध्ये मग अशी टाकली नव्हती हळद. चपाती भाकरी बघा चांगली होण्यासाठी सगळीजण म्हणत असतात, म्हणजे आपल्यालाही माहीत असतं की बाबा पीठ व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. जसं आमटी भाजी असते ना ती चवीला होण्यासाठी काय करायचं, त्यात अगदी महत्त्वाचं म्हणजे फोडणी ना अगदी व्यवस्थित त्या भाजी आमटीचा जो तो वेळ असतो ना तो वेळ देऊन व्यवस्थित फोडणी दिली ना की छान होते भाजी आमटी. आपल्या कुटुंबासाठी असते, त्यामुळे आपली पूर्ण माया प्रेम ते ओतून आपण करत असतो, त्यामुळे आणि चवीला सुंदर होते. या दोन गोष्टी हे केल्या ना आपण की छानच भाजी आमटी होणार. तर भाजीसाठी कोथिंबीर हवी होती, ती काढून घेतली. आता ते टोमॅटो वगैरे ते सगळं हे होते ना, तोपर्यंत म्हटलं कोथिंबीर नीट करून घ्यावी. नीट केलेलीच आहे, कारण आपण फ्रीजमध्ये ठेवतो त्याला देठ जराशी ठेवतो ना त्याला. तर यामध्ये पण काही वेळेला मसाला घालते, अख्खा मसूर करायचा असेल ना तेव्हा आपण मसाला थोडाफार घालते, पण आता याला पण मसाला काय घातला नाही, फक्त टोमॅटो घातला आहे. आणि ऑलरेडी कसं होतं, कांदा लसूण चटणी जी असते कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, त्यामध्ये सगळे मसाले असतातच. आणि बेडगीचं तिखट आपण करत असेल म्हणजे बेडगीची आपण चटणी करत असेल ते चवीला उत्तमच असते. तर इथे ती कांदा लसूण चटणीच ती घालून घेते. आता व्यवस्थित असं ते मिक्स करून घेते. चटणी घातली टोमॅटो कांदा वगैरे. आणि आत्ता मग ती मसूर जी शिजवून घेतलेली होती ती मसूर आता घालून घेतली त्यामध्ये. चटणी अगदी शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घालणार, कारण मसूर शिजवून घेतलेली आहे. दही लावलेलं आहे, म्हणजे उसळ असली कसं दही उसळ लोणचं वगैरे असं असलं की नाही छान वाटतं. तर आमटी भाजी झाली आणि लगेच चपात्या करायला घेतल्या. तर मिस्टर येताना ताक आणणारच होते आणि दही आहे लोणचं, असा आजचा बेत आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.